कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तोच खेळाडू आज पुन्हा एकदा श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच त्याकडे खूप काही अपेक्षा असतील, परंतु या ठिकाणी निखिल एक भारदस्त शरीरयष्टी लाभलेला खेळाडू आणि या ठिकाणी खरं गडी बाद करण्यात एक वैशिष्ट्यपूर्ण अशी लात मारण्यात यशस्वी ठरला आणि एक गुण प्राप्त करून घेतला आपल्या संघासाठी. आजची ही स्पर्धा नक्कीच एक पर्वणी आहे. वयोवृद्धांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान आहे, कारण त्यांच्यासाठी ही गॅलरी आहे. एक TBM कारावी वर्सेस चालू असलेला हा फार महत्वपूर्ण सामना वरसुआई वाशीच्या दरम्यान. दोन्ही संघांकडे तितकंच तगडं आव्हान आहे. TBM कारावीकडे सुद्धा तितकंच चांगलं अनुभव आहे, परंतु वरसुआई वाशी हा संघ नक्कीच एक चांगली लढत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी साकारताना पाहायला मिळतोय. मध्यंतर झालंय मैदान क्रमांक 2 वरचं, court number 2 in favour of Matruchhaya Kurdus 43 14-3. Court number 1 TBM Karavi versus Varsoi Washi या दोन दिग्गजांच्या दरम्यान चालू असलेला हा महत्वपूर्ण सामना. आजच्या या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे, नवोदित खेळाडूंना सुद्धा संघांमध्ये आपली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी संधी प्राप्त झालेली आहे. यापुढील सामना प्रेक्षक वर्गासाठी खरोखर दिव्याघरचा संघ क्वार्टर फायनल मध्ये पोहोचलेला आहे, तसेच गावदेवी रेडर्स सुद्धा क्वार्टर फायनल मध्ये पोहोचलेला आहे. त्यामुळे नक्कीच श्रीवर्धनकरांच्या आशा अजूनही पल्लवित आहेत की या स्पर्धेच्या निमित्तानं एक दावेदार संघ कोणता निर्माण होतो ते पाहायचं आहे, बक्षीस पात्र संघ कोणता निर्माण होतो ते पाहायचं आहे. परंतु येणारा काळ नक्कीच कोणाच्या बाजूने जाईल सांगता येणार नाहीये. परंतु या ठिकाणी संघर्ष होते दोन पेंटमधील संघांमध्ये, म्हणजे वरसई वाशी वर्सेस TBM कारावीच्या दरम्यान. सुमित शिर्केची चढाई एक गुण प्राप्त करून घेतोय आपल्या संघासाठी, मातृछाया कुर्डूससाठी.
चला मित्रांनो, आता दुसरा पुकार असेल मैदान क्रमांक 2 करिता आपल्याला. अर्थातच जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी आपण तयार करायचा आपल्याकरिता दुसरा पुकार. जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी हा क्वार्टर फायनलचा सामना त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वरती होणार आहे. काहीसा एकतर्फी झुकलेला सामना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. अर्थातच मातृछाया कुर्डूस विरुद्ध शिवशंभू पाटणेश्वर. चढाई करता यावेळेस निखिल शिर्के एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने ज्या खेळाडूने अत्यंत कमी वेळामध्ये या कबड्डी क्षेत्रावरती आपलं नाव कोरलंय असा हा निखिल शिर्के निश्चितच सुमित शिर्के यांच्या तालमीमध्ये तयार झाला खेळाडू. आता मात्र विकी ठाकूरची चढाई. निश्चितच मित्रांनो या देखील खेळाडूंना अत्यंत कमी वेळामध्ये रसिकांच्या मनामध्ये निश्चितच आपला एक आगळी वेगळी जागा निर्माण केली आहे. असा हा विकी ठाकूर यावेळेस खोलवर चढाईचा मानस असेल. वारंवार मध्यरक्षकाला ओव्हर किकच्या माध्यमातून टिपण्याचा प्रयत्न करतोय. बोगा यावेळेस कितपत प्रयत्न करतोय. एका पार्टमध्ये गुरु असेल सुमित शिर्के, तर प्रतिस्पर्धी पार्टामध्ये शिष्यांचा संघ अर्थातच शिवशंभू पाटणेश्वर. खऱ्या अर्थाने सुमित शिर्केने शिवशंभू पाटणेश्वर सारखा संघ देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी तयार केलाय. आता मात्र निखिलची चढाई, थर्ड रेड तिसरी चढाई असेल यावेळेस. सहजासहजी माघार घेतली जाणार नाही, परंतु निखिल मात्र यावेळेस सक्सेसफुल ठरतोय. 16 आणि 4, तब्बल 8 गुणांनी 12 गुणांनी आघाडीवरती असेल तो अर्थातच मातृछाया कुर्डूचा संघ. यश पाटील सक्सेसफुल ठरतोय. तर मैदान क्रमांक 1 वरती मात्र पेण तालुक्यातील दोन्ही मातब्बर संघ यावेळेस आमने सामने भिडले. सुशांत पाटीलची जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. त्याला प्रत्युत्तर देतोय हितेश म्हात्रे. 8 नंबरच्या जर्सीमध्ये हा देखील एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतो TBM sports कारावी संघाचा. यावेळेस मात्र अचूकरित्या खोलवर जाऊन गुण टिपण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्युत्तर दाखल अभिषेक भोईर. खरोखर मित्रांनो या खेळाडूची ओळख करून द्यायचं म्हटलं तर रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून जी रायगड जिल्हा कबड्डी लीग झाली होती त्या लीगमध्ये या खेळाडूंनी निश्चितच आपला बहादर परफॉर्मन्स दाखवत त्या लीगमध्ये सर्वोत्कृष्ट पक्कड या किताबावरती आपली मोहर उमटवली होती. असा अभिषेक भोईर माघारी परततोय. प्रत्युत्तर संदेश पाटील, JSW Dolvi संघाचा व्यावसायिक खेळाडू. आता मात्र 5-1 समीकरण आणि मात्र माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा हा 9 नंबरचा खेळाडू. 3 आणि 2 अशी गुणतालिका आपण पाहतोय मित्रांनो. आता मात्र थर्ड रेड यावेळेस मात्र पारस शिर्के हा देखील मित्रांनो एक यशवंत आणि कीर्तिवंत असा चढाई बहादर आहे. नुकतीच ज्याने मुंबई युनिव्हर्सिटी या संघाचं प्रतिनिधित्व करत असताना अश्वमेध कबड्डी स्पर्धा गाजवून सोडली आहे. तो हा पारस शिर्के यावेळेस माघारी परततोय.
आता मात्र थर्ड रेड, यावेळेस पारस शिर्के डीप रेड, परंतु जेलमध्ये होते. सुंदर पकड. एक सांघिक खेळाचा आपल्याला प्रत्यय बघायला मिळतोय अर्थातच वरसुआई वाशी संघाच्या माध्यमातून. आता मात्र सामन्याला होते सुरुवात. त्या ठिकाणी अतिशय महत्वपूर्ण सामना आपण पाहतोय. अलिबाग विरुद्ध पेण, अर्थातच शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध मातृछाया कुर्डूस या दोन संघांच्या दरम्यान आपण सामना अनुभवतोय. एक तुल्यबल आणि काटोकी टक्कर, हाय व्होल्टेज मुकाबला आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. सामना मात्र एक आगळीवेगळी कलाटणी घेताना आपल्याला बघायला मिळतोय. काय या सामन्यामध्ये शिवशंभो पाटणेश्वर संघ परतेल की निश्चितच मातृछाया कुर्डूसचा संघ आपली आघाडी या ठिकाणी कायम ठेवेल. काय होईल आणि काय घडेल, काय बिघडेल हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. चढाई करता मात्र यावेळेस हा नवोदित खेळाडू माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल प्रचंड अनुभव ज्याच्या पाठीशी आहे असा हा संदेश पाटील आपल्याला बघायला मिळतोय. जर्सी क्रमांक 22, 6 विरुद्ध 1.
विनंती करतोय प्रसादजी भुवड यांना की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. प्रसादजी भुवड, आपलं हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. तसेच या स्पर्धेच्या निमित्तानं ऋषी दवटे यांचं सुद्धा हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. तर गेटवर जो प्रेक्षक वर्ग उभा आहे त्यांनी थोडं सरकून घ्यायचं आहे आणि आपण गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो.
या ठिकाणी सत्कार केला जाईल. संजयजी रिकामे यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. तर या भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सर्व प्रेक्षक वर्गाचं हार्दिक स्वागत करतोय. एक जबरदस्त मॅच, हाय व्होल्टेज मॅच, एक कबड्डीचा थरार जो मैदानामध्ये अनुभवायला मिळतोय तो पहिला सामना रंगतोय पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुर्डूस. या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान हा सामना या ठिकाणी खेळला जातोय. गुणफलक आहे 13-16. त्यामुळे नक्कीच सामना कोणाच्या दिशेने झुकेल सांगता येणार नाहीये. सुरुवातीच्या काळामध्ये मातृछाया कुर्डूसने या सामन्यावर वर्चस्व निर्माण केलं होतं, परंतु त्यानंतर आपला अनुभव पणाला सिद्ध करत या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर हा संघ पुन्हा एकदा एक चांगली टक्कर देण्याच्या मनसुब्यामध्ये मैदानामध्ये पाहायला मिळतोय.
आता मात्र थर्ड रेड तिसऱ्या चढाईकरता सज्ज झालाय. हा 9 नंबरचा खेळाडू बघूया कितपत प्रयत्न करतोय वरसुआई वाशी संघाच्या माध्यमातून. प्रयास यावेळेस मात्र प्रयासाला टिपण्याचा प्रयत्न, परंतु जेरबंद होतोय खेळाडू. जबरदस्त पकड TBM कारावी संघाच्या माध्यमातून. 4 खेळाडूंना चकवा देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो प्रयत्न त्या ठिकाणी मोडीत काढला आणि निश्चितच जेरबंद केलाय. प्रत्युत्तर दाखल आता मात्र आले आले आपल्या कामगिरीवर निघालाय. अर्थातच पारस शिर्के यशस्वी बोनस निखिल शिर्केच्या माध्यमातून. चला तिसरा अंतिम पुकार मैदान क्रमांक 2 जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आपण मैदान क्रमांक 2 कडे चालायचं आहे. आपल्यासाठी या तिसरा अंतिम पुकार जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आता मात्र यश पाटीलची चढाई, एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई पाहतोय, परंतु रिक्त असे माघारी परंतु त्याला प्रत्युत्तराला दाखल निखिल शिर्के. कुर्डू संघाचा हा एक वादळी वारा आपल्याला झंझावत बघायला मिळतोय त्या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर संघाच्या प्रांगणामध्ये. या वेळेस मात्र जबरदस्त मगरमिठी आपल्याला बघायला मिळते अभि भोईरच्या माध्यमातून. खरोखर मित्रांनो हा एक घणाघाती हल्ले करणारा डिफेंडर म्हणून या रायगड जिल्ह्याचं भवितव्य या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. मयूर कदम नंतर या खेळाडूची वर्णी निश्चितच मित्रांनो लागू शकते, परंतु मेहनत घ्यावी लागेल. खेळ प्रचंड जबरदस्त आहे. अभिषेक भोईर आजच्या स्पर्धेकरिता चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 करिता देखील तिसरा अंतिम पुकार. भैरवनाथ यशवंत कार विरुद्ध सुवर्ण गणेश दिव्याकर आपण देखील मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे. आता मात्र पुन्हा एकदा पाला शिर्के यशस्वी बोनस. आता मात्र थर्ड रेड मैदान क्रमांक 2 वरती यश पाटील या वादळाला रोखण्यामध्ये काही यश मिळेल. निश्चित मित्रांनो, हा एक वादळी वारा आपल्याला बघायला मिळतोय, परंतु तितक्याच ताकदीचा चढाई बाजू निखिल शिर्के यावेळेस मल्टिपल पॉईंट रेड 2 गुणांची यशस्वी चढाई त्याच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. रोमांच थरार, पदरलिप्त संघर्ष नाट्य, तुंबयुद्ध, आनंदाच्या लाटा, पराभवाची ओटी, मैदानी महोत्सव 2025 आपण या ठिकाणी अनुभवतो. अर्थातच या श्रीवर्धन नगरीमध्ये नामदार अदिती चषक 2025 एक भव्य आणि दिव्य कबड्डी स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. शेवटचा 1 मिनिट आणि 4 गुणांची आघाडी असेल मातृछाया कुडूस संघाकडे. आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय निखिल शिर्के. वेग धोरणाचा पुरेपूर अवलंब केला असेल त्याच्या माध्यमातून.
चला मित्रांनो, सामना संपतोय. मैदान क्रमांक 2 चा आपण ताबा घ्या. जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. त्वरित आपण मैदान क्रमांक 2 कडे चला. जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी, आपण त्वरित मैदान क्रमांक 2 कडे चला. त्या ठिकाणी आपल्यासाठी हा तिसरा व अंतिम पुकार झालेला आहे. त्वरित चलायचं. शिवशंभू पाटणेश्वर यश पाटील आपल्याला विनंती, आपण यायचं. या ठिकाणी या सामन्यामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपला सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारायचा आहे. खरोखर आपण बहारदार परफॉर्मन्स या संपूर्ण सामन्यामध्ये दिलात. प्रचंड निवृत्ती वाघे आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर या संघाला सन्मानित करायचं आहे. जय बजरंग रोहा पांडवादेवी रायवाडी, आपल्याला का विलंब होतो मित्रांनो? आपण या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वरती येणं बंधनकारक आहे. प्लीज आपल्याला विनंती असेल, जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी, त्वरित चला. धन्यवाद. रोहा संघ दाखल झालाय, रायवाडी आपण चला. निश्चितच मित्रांनो, ही बक्षीस पात्र फेरी करता लढत असणार आहे. जो संघ विजय होईल तो अर्थातच या स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र होईल आणि जो संघ पराभूत होईल निश्चितच त्या संघाला मात्र या स्पर्धेमधून रिक्त हस्ते माघारी परतावा लागणार आहे.
तसेच प्रसाद भुवड यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. एक संघर्षपूर्ण मॅच मैदानामध्ये पाहायला मिळते. TBM कारावी VS वरसुआई वाशी पेण च्या दरम्यान चालू असलेला महत्वपूर्ण सामना आहे आणि त्यामध्ये काय घडतंय काय बिघडतंय या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे. त्यामुळे नक्कीच या सामन्यांमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण ठरलंय.
जर सुपर टॅकल झाली तर मात्र सामना बरोबरीवर येईल आणि ती सुपर टॅकल या ठिकाणी होते आणि सामना पुन्हा एकदा बरोबरीवरती. काय हा देखील सामना 5-5 चढाईंकडे जाईल मित्रांनो.